असं होत असताना सकाळच्या सत्रामध्ये मला काही लोकांचा फोन आला की आम्ही मतदान करणार नाही, आमच्याकडे काही कामं झालेली नाहीत. मी त्यांना म्हटलं अरे बाबा मी आता निवडणूक आहे, तुम्हाला कुठलं या ठिकाणी वचन आश्वासन देऊ शकत नाही. म्हणजे आम्हाला भेटून जावा. मग मी टाकळ्यासारख्या भागामध्ये भेट द्यायला गेलो होतो, तर त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी त्यांना भेटलो घरी. मग त्यांच्या समस्या होत्या, इथं रस्ते नाहीत, गटर नाहीत, आमच्याकडे कोण येत नाही. मी म्हणलं मी तुम्हाला आज काय सांगू शकत नाही, निवडणुकीनंतर मी परत येईन आणि ज्या काही तुमच्या गोष्टी असतील त्या मी करून देईन. आणि मी बाहेर पडलो असताना काही गुंड माझं शूटिंग करत त्या ठिकाणी उभारलेले मला दिसले. मी त्यांना विचारलं अरे काय शूटिंग करलाय तुम्ही माझं, तर ते एकदम माझ्या अंगावर आले. वीस पंचवीस गुंड त्या ठिकाणी होते आणि दांडकी त्यांच्या हातात होती. मी एकंदरीत निवडणुकीची प्रक्रिया सुरू असल्यामुळं मतदारांना काही गोष्टी आवडत नाहीत. मला वाय प्लस एस्कॉट ही सिक्युरिटी आहे, म्हणजे माझ्याकडे चार एसपीओ, चार जवळपास दहा पंधरा जणांचा पोलीस स्टाफ असतो, पण मी तो नाकारला होता. ते काल त्या ठिकाणी एकच स्टाफ होता, कसं बसं त्यानं मला त्या ठिकाणी वाचवलं आणि माझ्यावर हल्ला त्यांनी केला. दांडकी त्यांच्या हातात होती, माझ्या अंगरक्षकाला पण त्या ठिकाणी लागलेला आहे. आणि त्यानंतर त्यांनी त्याचं भांडवल असं करण्याचा प्रयत्न केला. पराभव दिसत असल्यामुळं आमचीच बदनामी करण्याचा त्यांनी काल प्रयत्न केला. तिथून कसं तरी सुटलो. त्या घटनेसंदर्भात मी निवडणूक आयोगाकडं आणि जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडे तक्रार करणार आहे. माझा अंगरक्षक हा त्यांचाच पोलीस आहे, पोलीस खात्यातलाच आहे, तो देखील त्यांच्याकडे तक्रार करणार आहे. त्याच्या स्वतः त्यानं झेललेली गोष्ट आहे. आणि म्हणून या ठिकाणी ही एक घटना घडली. दुसरी घटना घडली, आम्ही बावड्यात गेलो. कसबा बावडामध्ये एका केंद्रावर जात असताना उबाठाचा एक कार्यकर्ता, तो पूर्वी माझाच कार्यकर्ता होता, मी पुढे जात असताना आमचे शहराचे अध्यक्ष सुनील जाधव होते, त्यांना गद्दार म्हणून काहीतरी त्यांना बोलला. हे बोलल्यावर त्यांनी त्याची गळपट धरली. हा शेवटी स्वाभाविक नॅचरल विषय होता. मी त्यांना थांबवलं दोघांना पण, अरे आपण एकत्र काम केले, चला. त्या ठिकाणी नाना कदम पण माझ्यावर होते आणि आम्ही सोडवलं नाही. आम्ही मतदान केंद्रामध्ये गेलो, मतदान केंद्रामधून बाहेर आलो, पुन्हा ते तावातावी करले म्हणून त्याला म्हटलं गाडीत बस. आम्ही निघालो आणि आम्ही माझी मतदाना दिवशीचा माझा एक दिवस ठरलेला म्हणजे दुपारी जेवत नाही. कसबा बावड्यातली फेमस मिसळ जी आपली, ते आम्ही मिसळ खातो सगळेच त्या ठिकाणी. दुपारी मिसळ खायला बसलो तोपर्यंत प्री प्लॅन त्यांनी हा प्लॅन केल्यामुळे सगळा मॉब त्यांचा एकत्र होता, दीडशे दोनशे जणांचा. आणि त्या मिसळच्या ठिकाणी येऊन सुनील जाधवला बाहेर द्या म्हणाले. मग अर्थात शेवटी सुनील जाधव हा माझा पदाधिकारी, माझा कार्यकर्ता, त्याच्या केसाला धक्का लागला म्हणजे माझ्या केसाला धक्का लागण्यासारखा विषय आहे. आणि मग ते नुसतं नाटक करत होते, त्यांच्या धमक तर काय होती, अंगाला हात लावूनच बघायचं होतं त्यांनी, धमक तर नव्हतीच. पण हे सगळं करायचं कसं करत होतं, राजकारणासाठी करायचं होतं. आणि मग ते तिथं त्या ठिकाणी शिवाजी चौकामध्ये स्वतः काहीतरी मसी असल्यासारखं भासवलं, आम्हाला घेरलं वगैरे अशा पद्धतीच्या बातम्या केल्या. हा राजेश क्षीरसागर शंड नाही आहे कुणी याला घेरणं आणि कुणी अंगाला हात लावणं.
हे पूर्वी देखील आपण बघितलेलं, पण आम्ही या ठिकाणी संयम ठेवतो. संयमानं का जातो? आपल्याला ही निवडणुकीची प्रक्रिया चांगल्या पद्धतीने पुढे जाय घ्यायची आहे. आणि मग आम्ही आमचं मार्गस्थ झालो आणि मग त्यांनी त्या ठिकाणी जायचं काय आणि हिशोब चुकता केला जाईल या शब्दाला माझा आक्षेप आहे. याचा अर्थ तुम्ही धमकी देता. हिशोब चुक चुकता केला जाईल म्हणजे काय? आम्ही केलंय काय? आमच्या कार्यकर्त्याच्या अंगाला हात लावून बघा. शेवटी आमच्यात पण जे शिवसेना प्रमुखांचे गुण आहेत, आमचे वरिष्ठ बघून घेतील. आणि म्हणून हे जे प्रकार आहेत यावरती गुन्हा नोंद झाला पाहिजे. याविषयी देखील आम्ही तक्रार करणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जी राज्यामध्ये आणली, मी मतदान केंद्रांवर सकाळपासून फिरतोय, मी महिलांना नमस्कार करतोय, कारण ही आपली संस्कृती आहे. मतदान मतदाना दिवशी आपण काही मत द्या म्हणू शकत नाही, नमस्कार करतो. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य मला दिसून येत होतं. वाढलेली टक्केवारी लक्षात घ्या, पाच टक्के मतदानाची टक्केवारी जी वाढलेली आहे ही महिलांची, जास्तीत जास्त महिलांनी मतदान केलेलं आहे आणि उत्स्फूर्तपणे या कोल्हापूर शहरामध्ये मतदान झालेलं आहे. या पेठांमधून उत्स्फूर्तपणे मतदान झालेलं आहे. आणि म्हणून त्यांची दुपारी ते त्यांना काय करू आणि काय नको करू असं कळत नव्हतं. आणि म्हणून त्यांनी दोन तीन ठिकाणी ठिकाणी माझ्याविरुद्ध ट्रॅप लावले होते. एवढे जर तुम्ही सक्षम होता तर तुम्ही पहिल्यांदा उमेदवारी दिली कुणाला, ती बदलली का, कशा पद्धतीने तुम्ही काय केलं? त्या मतदारसंघ संघातील मतदार काय पाहत नव्हते काय? जनता सुज्ञ आहे. माझी त्यामध्ये काय चूक होती? आणि म्हणून.